औरंगाबाद, आजचं छत्रपती संभाजीनगर, सिडको एन 12मधून मी आपल्या सोबत बोलत आहे. आज 24 एप्रिल 2025. मित्र हो, माझा वाढदिवस आजच्या दिवशी होतो. दरवर्षी आम्ही हा वाढदिवस माझी मुलं, माझ्या मुली साजरा करतात. शिवाय माझा पक्षही हा माझा वाढदिवस साजरा करतो. परंतु गेल्या 2-4 वर्षामध्ये वाढदिवस आम्ही केला नाही. याला काही घरगुती कारणं होते, ते आमची सफल झाली. आणि दुसरी गोष्ट अशी की माझ्याहून एक फार मोठं संकटही गेलं होतं. ते आपल्याला सर्व माहीत आहे की रामदास आठवले सुद्धा म्हणजे हॉस्पिटलमध्ये येऊन गेले होते. बायपास नावाची शस्त्रक्रिया माझी झाली आणि म्हणून माझ्या मुलांना मुलींना फार मोठा आनंद होता की आमच्या वडिलांची वाढदिवस हा चांगल्या प्रकारे साजरा करावा. आम्ही हा वाढदिवस म्हणजे नुसत्या फोनवर, कुठलीही पत्रिका नाही किंवा काही गाजावाजा नाही, परंतु जनसमुदाय एवढा आला. मला म्हणजे माझं असं मन म्हणतंय की मला चाहणारा समुदाय या औरंगाबाद शहरामध्ये नव्हे, ह्या मराठवाड्यामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे. आणि म्हणून आज आपण सर्वांनी पाहिलं असेल की ज्या तऱ्हेने माणसं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर माणसाचा ओघ आला, मी आणि माझं कुटुंब भारावून गेलो आणि आपण पत्रकारांनी याची दखल घेतली आणि आपणही आलात आणि माझ्या ह्या कार्यक्रमाला आपणही प्रतिसाद दिला, याची प्रसिद्धी देण्यासाठी आपण आलात. मी आपलं मनापासून स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो, आपला आभार मानतो. जय भीम.
दादा, तुम्ही पॅन्थरपासून चळवळीत आहात, म्हणजे खूप दिवसापासून, आणि अनेक आंदोलन तुमच्या नेतृत्वाखाली झाले, तुम्ही पण लढला, त्याच्यामध्ये जेलमध्ये पण जाऊन आले. तर आता नवीन वर्षाचा तुम्ही वाढदिवस साजरा करत असताना नवीन काय संकल्प करा? संघटन पक्षामध्ये काय संघटना वाढवणार, नवीन तरुणांना काय?
आपणाला माहित आहे की माझं असं आयुष्य म्हणजे पूर्ण 1974 पासून जशी पॅन्थरची स्थापना झाली तेव्हापासून मी पॅन्थरमध्ये काम करतो. आपणाला सांगायला मला हे वाटेल की मी जिल्हा अध्यक्ष असताना 27 जुलै 1978ला नामांतर झालं होतं. दोन्ही सभागृहानं तो सभा ठराव पास केला आणि 27 जुलै 1978ला नामांतर झाल्याच्या नंतर या औरंगाबाद शहरामधूनच दंगलीला सुरुवात झाली आणि ती दंगल जवळपास ते आंदोलन जवळपास 17 वर्ष चाललं आणि 17 वर्षाच्या नंतर 14 जानेवारी 1994ला हे नामांतर म्हणजे नामविस्तार झाला. आणि आपणाला सांगायला मला फार मोठा आनंद होईल की 17 वर्ष जेव्हा आम्ही लढा दिला शासनासोबत, इथल्या म्हणजे नामांतरवादी विरोधासोबत, आता मी जातीवादी तर म्हणणार नाही, पण नामांतरवादी विरोधासोबत आम्ही 17 वर्ष लढलो. असा लढा कुठलाच झाला नाही. मी तर म्हणतो भारतात नाही, जगामध्ये असे लढे झाले नाही की 17 वर्षे सारखा लढा आम्ही लढलो. आम्ही म्हणजे 17 वर्ष थकलो नाही, तर आता पुढे थकण्याची काही म्हणजे प्रश्नच येत नाही. जीवात जीव असेपर्यंत तुम्ही विचारल्याप्रमाणे मी म्हणजे आहे म्हणजे माझ्या याच्यामध्ये जीव तोपर्यंत मी पॅन्थरचं काम करीतच राहणार. बाबासाहेब आंबेडकरांचा झेंडा मी हातातून सुटू देणार नाही. बाबासाहेबाचा वारसा घेऊनच चालेल मी, बाबासाहेबाचा विचार घेऊनच चालेल आणि जनमानसामध्ये जाण्याची अजूनही माझी ताकद आहे, अजूनही पोहोचण्याची ताकद आहे. अजूनही आठवले साहेबांना बोलवलं की मी अजूनही मुंबईला जातो. वय झालं म्हणून मी थकत नाही. माणूस वयाने नाही थकत, माणूस मनानं थकत असतो, म्हणून मी मनानं थकलेलो नाही. आणि त्यातल्या त्यात आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत. आपण प्रत्येक आंदोलनामध्ये किंवा प्रत्येक मीटिंगमध्ये पाहिलं असेल की मी प्रत्येक मीटिंग आणि आपण सर्वांनी मला जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळं मी चळवळीपासून किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारापासून दूर जाण्याचा प्रश्नच निर्माण होऊ शकत नाही, असं मी तुम्हाला दाव्याने या ठिकाणी सांगतो.